हॅलो स्टुडंट, जसं तुम्हाला माहीत आहे, आता प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी शेवटची संधी अकॅडमिक इयर 2024-25साठी आहे. कोणकोणत्या स्टेटचे रजिस्ट्रेशन चालू आहे, तुम्ही कुठल्या स्टेटला किती बजेटपर्यंत BMS किंवा BHMSचे ॲडमिशन करू शकता, त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. आपण आज कर्नाटकविषयी बोलणार आहोत, मध्य प्रदेशविषयी बोलणार आहोत, त्याच्यानंतर पंजाबविषयी बोलणार आहोत आणि मग त्याच्यानंतर UP विषयी बोलणार आहोत आणि सगळ्यात शेवटी म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये आता काय परिस्थिती आहे याच्याविषयी सुद्धा आज आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे आज कर्नाटकने त्यांचे BMSचे रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं बजेट हे 16 लाखापासून 22 लाखापर्यंत असेल आणि मार्क हे 112च्या आसपास जर तुम्हाला मार्क असतील आणि PCB हा 150च्या जवळपास असेल तर तुम्ही कर्नाटकमध्ये BMSचं ॲडमिशन घेऊ शकताय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे जर मार्क 112 असतील, तुम्ही जर ओपनमधून जर एलिजिबल असाल तरच तुम्ही कर्नाटकमध्ये ॲडमिशन घेऊ शकताय, कारण कर्नाटकमध्ये कुठलीही कॅटेगरी ॲप्लिकेबल नाही आहे. ही सगळ्यात लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. PCB जर तुमचा 150 असेल तरच तुम्ही कर्नाटकमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. तुमचं बजेट जर 16 लाखापासून 22 पर्यंत असेल तर तुम्ही तिथे आत्ता फॉर्म भरून ठेवा की जेणेकरून तुमचं ॲडमिशन यावर्षी तिथे झालं पाहिजे BMS या कोर्ससाठी. त्याच्यानंतर येतं मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये पण तुम्ही ओपनमधूनच जाताय, तिथे पण कोणतीच कॅटेगरी तुम्हाला ॲप्लिकेबल नाही आहे. मध्य प्रदेशचे रजिस्ट्रेशन हे 25 तारखेपासून 27 तारखेपर्यंत आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना मध्य प्रदेशमध्ये 16 ते 20 लाखाचं बजेट चालत असेल त्या विद्यार्थ्यांनी त्यांचे रजिस्ट्रेशन करून घ्या आणि तुमचं BMSचं ॲडमिशन मध्य प्रदेशमध्ये करू शकताय. भोपाळसारख्या ठिकाणी जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल आणि जर तुमचं बजेट 18 लाखापर्यंत असेल तर असे विद्यार्थी संपर्क साधा, तुमचं ॲडमिशन 28 तारखेला करून दिलं जाईल. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना BMS भोपाळमध्ये करायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधा. त्याच्यानंतर येतं पंजाब. पंजाब हे असं स्टेट आहे जिथे तुम्ही कॅटेगरीमधून पण एलिजिबल आहात आणि ऑल ओव्हर इंडियात सगळ्यात कमी बजेट जर कुठल्या स्टेटचं जात असेल ते म्हणजे पंजाबचं. तुम्हाला जर स्कोअर फक्त 87 असेल कॅटेगरीमधून आणि जर ओपनमधून 112 स्कोअर असेल तर तुमचं पंजाबमध्ये फक्त 15 लाखाच्या बजेटमध्ये इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस पंजाबमध्ये होऊ शकतं. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना पंजाबमध्ये ॲप्लिकेशन करायचं असेल, पंजाबची डेट ही 23 तारखेपासून 1 डिसेंबरपर्यंत आहे, तर तुम्ही तिथले ॲप्लिकेशन भरून ठेवू शकताय. जर कुठल्या चांगल्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही संपर्क साधा. 15 लाखाच्या पॅकेजमध्ये पंजाबमध्ये तुमचं ॲडमिशन होऊ शकतं इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस, कॅटेगरीमधून तिथे तुम्ही एलिजिबल आहात. आणि नंतर आपण उत्तर प्रदेशविषयी बोलूयात. उत्तर प्रदेशमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला ॲडमिशन घ्यायचं असेल आणि ज्यांचं बजेट 16 लाखापर्यंत असेल असे विद्यार्थी उत्तर प्रदेशमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. तिथे तुम्ही काही ठराविक कॉलेजेस आहेत जिथे कॅटेगरीमधून पण तुम्ही एलिजिबल आहात.
तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना UPमध्ये जरी ॲडमिशन चालत असेल BAMSसाठी, असे विद्यार्थी संपर्क साधू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर कोणाला BAMS करायचं असेल, त्यात मग पुण्यातलं DY Patil असो, भारती विद्यापीठ असेल किंवा मग प्रवरा लोणी असेल, जे डीम कॉलेजेस आहे जिथे डायरेक्ट BAMSचे ॲडमिशन्स होतात मॅनेजमेंटचे. तर ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटमधून हे कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल, 100% जर तुम्हाला महाराष्ट्रातच ॲडमिशन घ्यायचं असेल आणि बजेट जर तुमचं व्यवस्थित असेल, असे विद्यार्थी संपर्क साधा की जेणेकरून तुमचं पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा BAMSला ॲडमिशन होऊ शकतं. जर ज्यांचं बजेट असेल आणि महाराष्ट्रामध्ये किंवा पुण्यातच तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर असे विद्यार्थ्यांनी संपर्क साधा, त्यांचं ॲडमिशन पुण्यामध्ये करून दिलं जाईल.